तर बांगलादेशच्या माजी पंतप्रधान Shaikh Hasina यांच्या अडचणी दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळतात. मानवता विरोधी कारवायांमुळे त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्यानंतर आता बांगलादेश भ्रष्टाचार विरोधी आयोग यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार आणि बेहिशोबी मालमत्तेचा नवीन खटला दाखल करण्याच्या तयारीत आहे. नेमकं कारण काय जाणून घेण्यासाठी पाहूयात हा एक रिपोर्ट. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान Shaikh Hasina यांच्या अडचणी काही केल्या कमी होण्याचं नाव घेत नाहीये. आधी बांगलादेशच्या इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने मानवता विरोधी गुन्ह्यामध्ये दोषी ठरवत त्यांना फाशीची शिक्षा सुनावली आहे. आता त्यांच्या विरोधात अँटी करप्शन विभाग देखील ॲक्टिव्ह झालाय. बांगलादेशातील डेली स्टारच्या वृत्तानुसार नॅशनल बोर्ड ऑफ रेव्हेन्यूच्या सेंट्रल इंटेलिजन्स सेलनं एका बँकेत Shaikh Hasina यांच्या नावावर नोंद असलेले दोन लॉकर उघडले आहेत. या लॉकरमधून तब्बल आठशे बत्तीस पॉईंट एक्कावन्न भर सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. एक भर म्हणजे अकरा पॉईंट सहाशे चौसष्ट ग्रॅम, त्यामुळे एकूण वजन सुमारे नऊ पॉईंट सात किलो इतकं आहे. सीआयसी अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार सातशे एक्कावन्न आणि सातशे त्रेपन्न क्रमांकाच्या लॉकरमध्ये हे सोनं ठेवलेलं होतं. आजच्या बाजारभावानुसार या सोन्याची किंमत सुमारे सतरा पॉईंट तेहतीस कोटी बांगलादेशी टका, अर्थात भारतीय चलनामध्ये ती जवळपास बारा पॉईंट सात कोटी रुपये होते. बांगलादेश बँकेच्या नियमानुसार हे लॉकर सोमवारी उघडण्यात आलं. या कारवाईसाठी सीआयसी अधिकारी आणि संबंधित संस्थांच्या प्रतिनिधींचं संयुक्त पथक उपस्थित होतं. डेली स्टारने दिलेल्या वृत्तानुसार सीआयसीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर काही माहिती दिली आहे. राज्याचे पुरस्कार, विविध देश आणि संस्थांकडून मिळालेल्या भेटवस्तूंसह सुमारे आठशे बत्तीस भर सोन्याचे दागिने Shaikh Hasina यांच्या लॉकरमध्ये आढळले. ज्या भेटवस्तू राज्याच्या खजिन्यामध्ये जमा व्हायला हव्या होत्या त्या देखील लॉकरमध्ये सापडल्या. हसीना यांच्या नावावर नोंद असलेला आणखी एक लॉकर त्याच दिवशी पुबाली बँकेत उघडण्यात आला. या लॉकरमध्ये मात्र कोणतीही मालमत्ता आढळली नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं अठ्ठ्याहत्तर वर्षीय Shaikh Hasina यांना सोमवारी विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनावर त्यांच्या सरकारनं केलेल्या क्रूर कारवाई संदर्भात मानवतेविरुद्ध गुन्हा या आरोपाखाली मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली आहे. माजी गृहमंत्री असदुज्जमा खान कमाल यांना देखील समान आरोपांखाली मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. दरम्यान Shaikh Hasina यांना आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरणानं मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्यानंतर त्यांच्या पक्षानं अर्थात अवामी लीगनं मंगळवारी देशभरात आंदोलनाची घोषणा केली आहे. अवामी लीगनं आयसीटीचा निर्णय बेकायदेशीर असल्याचं सांगत अंतरिम सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांना बेकायदेशीर कब्जाधारी आणि किलर फॅसिस्ट असं म्हणत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तीस नोव्हेंबरपर्यंत सर्व जिल्हे आणि उपजिल्ह्यांमध्ये विरोधी रॅली आणि मोर्चाची घोषणा अवामी लीगनं केली आहे. दरम्यान Shaikh Hasina आणि असदुज्जमा खान कमाल हे दोघेही सध्या भारतात असल्याची शक्यता व्यक्त केली जाते.
या दोघांनाही मृत्यूदंडाची शिक्षा सुनावल्यानंतर अवामी लीगनं हे फर्जी ट्रायल असल्याचं सांगत देशभरात आंदोलन सुरू केलंय. दरम्यान Shaikh Hasina यांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकली तर त्यांचा राजकीय प्रवास अत्यंत नाट्यमय राहिला. Shaikh Hasina यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला बांगलादेशच्या तुंगीपारा इथं झाला. हसीना या बांगलादेशचे संस्थापक आणि पहिले राष्ट्रपती शेख मुजीबुर रहमान यांच्या कन्या आहेत. ढाका विद्यापीठामध्ये त्यांनी बांगला साहित्य विषयात पदवीचं शिक्षण घेतलं. विद्यार्थी दशेतच त्या राजकारणामध्ये सक्रिय झाल्या. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये लष्करी बंडात त्यांच्या वडिलांची आणि कुटुंबातील बहुतेक सदस्यांची हत्या झाली. त्यावेळी Shaikh Hasina परदेशात असल्यामुळे वाचल्या. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये बांगलादेशात परतल्यावर अवामी लीगच्या नेत्या झाल्या आणि लष्करी राजवटीविरुद्ध आंदोलन सुरू केलं. एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान पंतप्रधान पदाच्या पहिल्या कार्यकाळात त्यांनी भारतासोबत गंगा जलवाटप करार केला. दुसऱ्या टप्प्यात त्या सलग चार टर्म अर्थात एकूण पंधरा वर्ष सत्तेत राहिल्या. डिजिटल बांगलादेश उपक्रम, आर्थिक विकास, महिला सक्षमीकरण आणि पायाभूत सुविधांवर त्यांनी भर दिला. मात्र विरोधकांवर दडपशाही, मानवाधिकारांचं उल्लंघन, निवडणुकीमध्ये गैरव्यवहाराचे आरोप त्यांच्यावर झाले. दोन हजार चोवीस मध्ये विद्यार्थी आंदोलनावर कठोर कारवाई केल्यानं जनक्षोभ उसळला. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये त्यांना पदाचा राजीनामा देत बांगलादेश सोडावा लागला. Shaikh Hasina या बांगलादेशच्या इतिहासातील सर्वाधिक काळ सत्तेत राहिलेल्या महिला पंतप्रधान आहेत. त्यांच्या कारकिर्दीत आर्थिक विकास आणि सामाजिक सुधारणा झाल्या. त्याचबरोबर हुकुमशाही आणि मानवी हक्कांच्या उल्लंघनाचा आरोपही त्यांच्यावर झाला. आता Shaikh Hasina यांच्या लॉकरमध्ये दहा किलो सोनं आणि बरंच काही सापडल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे हसीना यांच्या विरोधातील फास अजून घट्ट करण्याचेच हे प्रयत्न सुरू झालेत असं म्हणायला वाव आहे. Bureau report, N D T V Marathi.